शेतकऱ्यांना शेती पीक नुकसानाची भरपाई देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत पाहावा. शेती पिकं नुकसानासाठीची मदत देण्याकरता दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशक म्हणजे एन डी व्ही आय हा अतिरिक्त निकष न लावता प्रचलित पद्धतीप्रमाणे नुकसानीचे पंचनामे करून प्रस्ताव पाठवावेत व प्राप्त झालेल्या प्रस्तावाबाबत तातडीने निधी मंजूर करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर चला पाहूया, शेती पिकाच्या नुकसान ठरवण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक म्हणजे एन डी व्ही आय या अतिरिक्त निकषाबाबत हा दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासनाचा Gr आलेला आहे. पहिल्यांदा आपण प्रस्तावना पाहूया आणि त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. तर संदर्भाहीन दिनांक बावीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक म्हणजे एन डी व्ही आय हा अतिरिक्त निकष लावण्यात आला आहे. तथापि दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक एन डी व्ही आय निकष तपासण्यासाठी कृषी विभागाने अद्ययावत यंत्रणा उभारणी करण्याबाबत सदर निकष लागू करू नयेत अशी शिफारस करण्यात आली. याबाबत दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत यावर चर्चा झाली. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे आता शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर शासन निर्णय असा आहे की वर नमूद दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन आदेशामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून दुष्काळ वगळता इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकं नुकसानीकरता मदत देण्याकरता सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक या ठिकाणी निकष लागू करण्यात येत आहे. कृषी विभाग दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपर्यंत सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक या ठिकाणी Normalise Difference Vegetable Index N D V आयचे निकष तपासण्यासाठी अद्ययावत प्रणाली उभी करण्याची कारवाई करेल. अपर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखालील प्रधान सचिव कृषी, प्रधान सचिव मदत व पुनर्वसन यांची समिती स्थापन करण्यात येत आहे. ही समिती नुकसानग्रस्त खातेदारांच्या क्षेत्राचे अंशांश रेखांश नकाशा या ठिकाणी अद्ययावत करण्याबाबत तसेच आवश्यक ती उपाययोजना सुचवण्याबाबत अभ्यास करेल. मध्य प्रदेश हा निकष लागू केला असल्याने त्याबाबत तेथील कार्यपद्धती पाहणी हे समिती करेल.
तर प्रचलित पद्धतीने विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या शेती पिकं नुकसानाची मदत देण्याकरताच्या प्रस्तावाबाबत तातडीने निधी मंजुरीचा शासन निर्णय निर्गमित करेल. सर्व जिल्हाधिकारी यांनी दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपर्यंत शेती पिके नुकसानाची प्रचलित पद्धतीने पंचनामे करून निधी मागणीचा प्रस्ताव विभागीय आयुक्तमार्फत शासनास पाठवण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना शेती पिकं नुकसानाची तात्काळ भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.